Majha Solapur news channel.
Maharashtra Pradesh Congress कमिटीचे कार्याध्यक्षा आमदार प्रणितीताई शिंदे या मोहोळ तालुक्यातील जनतेची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी गावभेट दौरा सुरू असून आज रोजी तरटगाव, शिंगोली, पिरटाकळी, शिरापूर, विरवडे, दादपूर, परमेश्वर पिंपरी, कुरुल, शेजबाभुळगाव, कोथाळे, वडदेगाव, औडी, वरकुटे, टाकळी सिकंदर, पाटकुल, पेनूर या गावात भेट देऊन गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी गावकऱ्यांशी संवाद साधताना म्हणाले की दहा वर्षातील सोलापूरचे दोन्ही खासदार अकार्यक्षम व निष्क्रिय राहिले असून मोहोळ तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न मांडणारे कोणीही नाही राहिले. त्यामुळे जिल्ह्यातील विरोधी पक्षाचे एकमेव आमदार म्हणून मी जनतेचे प्रश्न जाणून घेण्यासाठी मोहोळसह जिल्ह्यातील तालुक्यांचा गावभेट दौरा सुरू केला आहे. गेल्या आठवड्यातील मंगळवेढा तालुक्याच्या दौऱ्यामुळे शासनावर दबाव पडल्यामुळे आमच्या आक्रमकतेमुळे मंगळवेढा तालुक्याचा अत्यंत जिव्हाळ्याचा गेल्या वीस वर्षांपासून प्रलंबित असलेला चोवीस गावचा मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मंजुरी मिळाली. मी ठेकेदार नसून माझ्याकडे फक्त कामच आहे. लोकांचे कामे करण्यासाठी राजकारणात आले नाही. गेल्या दहा वर्षात देशात, राज्यात, शहर, जिल्ह्यात भाजपची सत्ता असून सत्ताधाऱ्यांनी एकतरी योजना आणली का? सगळे सरकारी यंत्रणा खाजगीकरणाच्या माध्यमातून चालू आहे. थोड्या दिवसात महाराष्ट्रच गुजरातला चालवायला देतील असे वाटते. महाराष्ट्रातील, देशातील सर्व सरकारी कंपन्या, यंत्रणा ठेकेदारांना चालवायला देत आहे. त्यामुळे नोकऱ्यात आरक्षणही संपवू लागले आहे. तसेच आरक्षणासाठी अनेक आंदोलने होत असताना आरक्षण देत नाहीत. याविरुद्ध तसेच सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी, युवा वर्ग, दिव्यांग बांधव, व्यापारी बांधव, महिला भगिनी यांच्या संबंधित न्याय मागण्या, त्यांचे प्रश्न, ग्रामीण भागातील अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर जनतेचा, शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला साथ द्या असे आवाहन केले. या गावभेट दौऱ्यात तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, सुभाष पाटील, अविनाश टेळे, अण्णा बंडगर, ज्ञानेश्वर कदम पैलवान, संतोष गवळी, महादेव सुरवसे, दत्तात्रय सावंत, देविदास गायकवाड, निलेश पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संजय गांधी निराधारचं पेन्शन योजना जी आहे, महिलांना फक्त पाचशे रुपये मिळतात आणि हजार रुपये हे एजंटच्या खिशात जातात. तुम्ही बघा, तुम्ही काढा, भाजपचे सगळे आमदार हे ठेकेदार आहेत. सगळे आमदार, एकूण एक आमदार ठेकेदार आहेत आणि त्यांचे खासदार पण तसेच आहेत.
बर, मला काही सत्तेशी घेणं देणं नाहीये. सत्ता मी बघितले, मी मी काय टक्केवारीचं राजकारण करत नाहीये. आज मी तुमच्या समोर उभी आहे कारण का सोलापूरचे प्रश्न कोणी मांडत नाहीये आणि ते मी मांडू शकते. मी मांडला विधानसभेत प्रश्न आणि आपण एवढी त्या ठिकाणी आक्रमकता दाखवली. आपला जेव्हा काँग्रेस पक्षाचा दौरा झाला मंगळवेढ्यात तेव्हा वीस वर्षापासून प्रलंबित योजना काल चोवीस गावांची सिंचन योजनेला मंजुरी मिळाली कॅबिनेटमध्ये, कारण का काँग्रेस पक्षाचा दौरा त्या चोवीस गावांमध्ये झाला, पस्तीस गावांमध्ये झाला. मग हे दबाव तंत्र जर नसलं सत्ताधारी लोकांवर तर कामं कशी होतील? म्हणून दबाव तंत्र निर्माण झालं पाहिजे. आज तुम्हाला नोकऱ्या मिळत, दोन कोटी नोकऱ्या वर्षाला मिळणार होत्या रोजगार युवकांना, कुठे गेल्या नोकऱ्या? मला मागच्या दहा वर्षात एक तरी योजना सांगा जी मोदीजींनी तुमच्यासाठी केली, मी गप्प बसेल, खाली बसेल. सांगा, एक तरी योजना आहे का दादा? एक पण. सगळं काही खाजगीकरण, म्हणजे आता महाराष्ट्रात गुजरातला देतील चालवायला मला असं वाटतं. आणि खाजगीकरण म्हणजे पाच ठेकेदार आहेत त्यांचे, त्या लोकांना रेल्वे, सिव्हिल हॉस्पिटल सगळं काही त्या पाच ठेकेदारांना चालवायला लागले. त्यामुळे जेव्हा प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर, जेव्हा खाजगी ठेकेदार नोकर भरत्या करतो तेव्हा आरक्षण रद्द होतं, ती बिंदू नामावली बघितली जात नाही. हे कट कारस्थान आहे त्यांचं आरक्षण रद्द करायला. आणि सर्वात जास्त कहर म्हणजे मोदीजी परवा संसदेत म्हणाले की सगळे आरक्षण रद्द झालं पाहिजे. आणि असं जर सत्ताधारीचे पंतप्रधान म्हणत असतील तर आपण त्यांचा विरोध केला पाहिजे, त्यांचा निषेध केला पाहिजे, घरबंदी केली पाहिजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसची. <laughs> फसवणीसच आहे की त्यांना घराच्या बाहेर फिरकायला नाही द्यायला पाहिजे. जे सोबत आहे त्यांना तर फिरू दे, त्यांचं नाही पोल खोल कोण कोण करणार? आणि ते म्हणतात आपको अबकी बार काहीतरी चारसो पार. हे फक्त परत माइंड गेम गेम खेळताय, फक्त दिशाभूल आहे, दुसरं काही नाही आहे. वस्तुस्थिती खूप वेगळी आहे. मी कालच जळगावला होती, नंदुरबारला होती आणि बघितलं लोक एवढे चिडलेत, पण तुम्ही काय बोलतच नाही आहात. बोलायला लागा. ठीक आहे, बोलायचं नसेल ना, येणारी निवडणूक मी म्हणाली निर्णयात्मक आहे. तुमच्या हातात ब्रह्मास्त्र आहे, ब्रह्मास्त्र. जर ह्या निवडणुकीला तुम्ही योग्य निर्णय नाही घेतला तर ही तुमची शेवटची निवडणूक असू शकते. कारण का मोदीजींची एवढी हुकुमशाही आहे की आता आपल्याकडून निवडणुकीचा हक्क, मतदानाचा हक्क पण हिसकावून घेतील आपल्याकडून. मग काय करणार आपण? हळूहळू तसंच करतायत, विरोधकांचा आवाज दाबतायत. तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवर काय टाकलं, फेसबुकवर काय टाकलं तर ट्रोलिंग होतं. आणि आता मतदानाचा हक्क पण तुमच्याकडून हिसकावून घेतील.
आणि मग आपण काय करणार, कोणाकडे जाणार? म्हणून पुन्हा एकदा ह्या देशाला काँग्रेसची गरज आहे. जेव्हा काँग्रेस होतं तेव्हा आपलं कोणी वाली तरी होतं. काँग्रेसचे सगळे तळागाळातली लोक आहेत, काम करणारी लोक आहेत, आमची संस्कृती ती आहे. शेतकऱ्यांचं ऐकत तरी होतं, भाव मिळत होता त्या ठिकाणी, पाणी मिळत होतं. सगळ्यांना विश्वास होता की बीजेपी काहीतरी करेल, कारण का काय म्हणाले, पंधरा लाख जमा होतील. ज्या शामधामनी बीजेपी सत्तेत आलेली, म्हणजे पंतप्रधान पण त्यांचे, खासदार पण त्यांचे, आमदार पण त्यांचे, तरी तुमची एक, एक पण काम होत कसं नाहीये. आणि मी दुसऱ्यांच्या मतदारसंघात मी पडत नाही ना, खुपसत नाही, पण आता बोलायलाच कोण नाहीये तुमच्या बाजूने. कोण बोलतंय मला सांगा. आणि म्हणून इथे आता सोलापूरला काँग्रेसचा खासदार होणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला हात जोडून विनंती करते, ही निवडणूक तुमची आहे, तुमचा विजय झाला पाहिजे, तुम्हाला यश प्राप्त झालं पाहिजे, तुमच्या मागण्या ह्या पूर्ण झाल्या पाहिजे. आणि ह्याच्या विरोधात एकतर्फी, म्हणजे जसं आपण एक एक काळ होता की दिसला हात की मार शिक्का, दिसला हात की मार, तो, तो ती काळ आणि तो वेळ परत यायला पाहिजे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.